नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल सेतूवर वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या चालकांवर वाहतूक विभागाकडून कारवाईचा बडगा उगारला जात आहे. वेगाची मर्यादा ओलांडली म्हणून आतापर्यंत नवी मुंबई प्रादेशिक परिवहन विभागाकडून दोन हजार दोनशे चालकांवर कारवाई केली असून त्यांच्याकडून चार लाख चाळीस हजार रुपये दंड वसूल केला आहे. अटल सेतूवर मध्येच वाहने थांबवली म्हणून एकशे शेहेचाळीस वाहनांवर कारवाई केली आहे. यामध्ये पुलावर मध्येच वाहन थांबवून सेल्फी काढण्यात येणाऱ्या कारवाईचाही तपशील आहे. पुलावर वाहन थांबवल्याप्रकरणी दोन गुन्हे आणि स्थानिक खटले शिवडी पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आले आहेत, असे वाहतूक पोलिसांनी सांगितले. अटल सेतूवर थर्मल सेन्सर कॅमेरे बसवले आहेत. त्यामुळे सेतूवर कितीही फॉग असला तरी ऑटोमॅटिक यंत्रणेच्या मदतीने हीट जनरेट होते आणि कॅमेऱ्याला वेगाची मर्यादा ओलांडणाऱ्या वाहनांचे फोटो काढण्यास, वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनांचे फोटो काढता येतात. अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.